E pik pahani 2025 new update. नमस्कार कृषी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ई पीक पाहणी किती महत्त्वाची आहे, कशा पद्धतीने करायची, त्याचबरोबर ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख काय, ह्या संदर्भात सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि STR Agri Coach YouTube चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. मी सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण सविस्तर माहितीकडे वळूया. कृषी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना ई पीक पाहणीचं महत्त्व हे लक्षात आलं असून स्वतः उत्साहपूर्वक आणि अगदी चांगल्या प्रकारे मागील 4-5 वर्षापासून योग्य पद्धतीने स्वतः सातबाऱ्यावर पीक पेरा नोंदवून घेण्यासाठी शेतकरी हे ई पीक पाहणी ॲपद्वारे स्वतः ई पीक पाहणी करतात. तरी राज्य शासनाने ठरविल्याप्रमाणे 1 ऑगस्टपासून तर 14 सप्टेंबरपर्यंत ही मुदत ठेवलेली होती, परंतु आता ही मुदत किती वाढवण्यात आली हे मी शेवटी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक पहा. तर शासकीय प्रत्येक योजना मिळवून घेण्यासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे अनिवार्य आहे. जसे की क्रॉप लोन असेल, त्याचबरोबर शासकीय जे अनुदान असतील ज्याच्यात अतिवृष्टी, दुष्काळ ह्या सगळ्या ज्या योजना आहेत ज्या शेतकऱ्यांनी सातबाऱ्यावर किंवा ऑनलाईन ई पीक पाहणी केलेली असेल अशा शेतकऱ्यांनाच मिळणार. अशामुळे मागील 4 वर्षापासून शेतकरी हे स्वतःहून ई पीक पाहणी करतात. परंतु मागील 2 ते 3 आठवडे म्हणण्यापेक्षा जेव्हापासून ई पीक पाहणी जे ॲप आहे, ज्याचं ई पीक पाहणी 4 जे ॲप आहे हे चांगल्या पद्धतीने कार्यान्वित नसून त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना खूप अडचण येत आहे आणि अशा वेळेला बऱ्याच शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करणं राहिल्यामुळे आता राज्य शासनाने याच्यामध्ये 6 दिवसाची मुदतवाढ दिली असून ते आता 20 सप्टेंबर 2025 पर्यंत ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. परंतु कृषी मित्रांनो, याआधी जे शेतकऱ्यांना अडचण येत होती त्याच्यामध्ये सर्व्हर डाऊन तसंच त्यांना फोटो कॅप्चर करण्यासाठी प्रत्यक्ष हे ज्या गट नंबरमधील किंवा खाते क्रमांकामधील शेती आहे तिथे प्रत्यक्ष जाऊन पीक पाहणी करणं अतिशय अनिवार्य होतं. कारण ॲप्स एवढं सिस्टमॅटिक बनवलेलं आहे की आपण प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊनच ई पीक पाहणी करणं गरजेचे आहे, कारण ते ॲप स्वतः दाखवते की आपण शेतापासून लांब आहात, दूर आहात, किती मीटर आहे हे सुद्धा ते ॲप्स दाखवत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊनच ई पीक पाहणी अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मागील वर्षी जे ई पीक पाहणी होते, बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा बाकीच्यांना चुकीचे ई पीक पाहणी करून जसे की pik vima वगैरे मिळवल्यामुळं ह्या वेळेला अतिशय चांगल्या पद्धतीनं e pik pahani app हे कार्यान्वित करत आहे. परंतु सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांचं आजच्या तारखेपर्यंत सुद्धा ई पीक पाहणी झालेली नाही. त्यासाठी राज्य शासनाने मुदतवाढ करून म्हणजेच 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2025 ऐवजी आता 6 दिवस वाढून दिलेले, म्हणजेच 20 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ दिलेली आहे. तरी प्रत्येक शेतकरी बांधवांनी ह्या 6 दिवसामध्ये जास्तीत जास्त ई पीक पाहणी करून शासकीय जे योजना असतील, जसे की क्रॉप लोन असेल, pik vima असेल, त्याचबरोबर दुष्काळी किंवा अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान याचा लाभ मिळवण्यासाठी ई पीक पाहणी म्हणजेच आपलं सातबारावर पीक पेरा नोंदविणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी आपण ह्या जे कालावधी वाढून मिळालेला त्याचा पुरेपूर फायदा घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्ती असेल, हमीभाव असेल, तर ह्या सगळ्या प्रत्येक बाबीसाठी बेसिक पॉईंट म्हणजे आपण ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. बरेच शेतकऱ्यांना सर्व्हर तसंच OTPचा प्रॉब्लेम असल्यामुळे मागील बऱ्याच दिवसापासून ई पीक पाहणी करणं शक्य नव्हते. त्यासाठी आता फार्मर ID सुद्धा अतिशय आवश्यक आहे. जसे की युनिक ID क्रमांक जे आहे, शेतकरी जे क्रमांक आहे, फार्मर ID ज्याला आपण म्हणतो, ते ID E पीक पाहणीसाठी किंवा pik vima भरण्यासाठी सुद्धा गरजेचं आहे. बरेच शेतकरी बांधव हे सर्व्हरची समस्या सांगत होते. त्याच्यामध्ये सर्व्हर हे नुसतं गोल गोल फिरत सुद्धा पूर्ण वेळ, शेतकऱ्याचा वेळ सुद्धा त्याच्यामध्ये वाया गेलेला आहे. कारण शेतकऱ्यांना बरेच बाकीचे सुद्धा कामं राहतात, ते काही एवढं तांत्रिकदृष्ट्या किंवा त्या ॲपद्वारे काम करत नसल्यामुळं किंवा इतर कोणीतरी एखादं सुशिक्षित मुलांना किंवा शेतकऱ्यांना सोबत घेऊन ते त्यांच्याकडून ई पीक पाहणी करून घेत होते. परंतु सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं एका दिवसात हे कामं झालेले नाही. परंतु आता बरेच शेतकरी बांधवांचे जर ई पीक पाहणी झाले असेल तर सर्व्हरवर जास्त लोड येत नसल्यामुळं आपण ती पीक पाहणी करून घेऊ शकता. तर कृषी मित्रांनो, आपण अशा पद्धतीने हे जे नवीन अपडेट आहे त्या बाबतीत माहिती दिली. ई पीक पाहणीच्या बाबतीत आपला अनुभव काय हे मला कमेंट बॉक्सला कमेंट करून नक्की कळवा. आणि STR Agri Coach YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती किंवा शासकीय तसेच फळबागाविषयी आणि प्रत्येक पिकाविषयी आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.